कन्नड तालुक्यातील एक मुलाचा बंधू आलेला आहे, त्यांचा भाऊ आहे लग्नाचा. मोठा आहे का लहान आहे तुमचा भाऊ?
मोठा भाऊ आहे.
मोठा भाऊ. काय नाव त्याचं?
विशाल विजय बोर्डे.
गाव?
कन्नड.
आणि काय करतो मुलगा?
मुलगा हॉटेल चालवतोय भाऊ.
हां.
डेअरी चालवतोय आणि मंगल सेवा केंद्र चालवतो.
मंगल सेवा केंद्र म्हणजे काय काय त्याच्यात?
त्यात खुर्च्या, गाद्या, भांडे वगैरे सगळं.
हां, लग्नाला जी लागणार ते साहित्य सगळं.
लग्नाला लागणार ते साहित्य.
बरं. अजून तुमचं स्वतःचं घरदार आहे का?
स्वतःचं घरदार आहे. एक सोडून दोन घर आहे.
कुठं आहे घरं?
एक शांतीनगरमध्ये, एक माडा कॉलनीमध्ये आहे.
बरं बरं.
आणि पळसवाडीला जमीन आहे 5-5.5 एकर.
5.5 एकर जमीन. बरं बरं. भाऊ बहीण किती तुम्ही?
तीन भाऊ एक बहीण आहे.
तीन भाऊ एक बहीण.
हां.
हा तर हा जो नवरदेव सगळ्यात मोठा का?
सगळ्यात मोठा.
बहिणीचं लग्न?
नाही अजून. तिचं झालं की मग नेक्स्ट टाइम तिला बघणार.
बरं. हां हां. बरं बरं. काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा जास्त काही नाही आहे, फक्त घर सांभाळलं पाहिजे. जास्त पण समजा 10वी 12वी चालतंय की शिकलेलं.
हां हां.
बस.
बरं बरं. आता तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकले चालेल का?
चालतंय सर.
चालतं ना, काही अडचण आहे ना?
हो, काहीच नाही अडचण.
मग ज्यांना तुमची माहिती आवडली ते डायरेक्ट तुमच्याशी कॉल करतील.
Okay sir.
तुमचा संपर्क नंबर सांगा.
9172462755.
917246 बरं बरं.
2755.
ज्यांना ही माहिती आवडली ते डायरेक्ट कॉल करतील. एकमेकाची माहिती तुम्ही शहानिशा करा, खात्री करा, मगच पुढं जा.
हां, चालतंय सर.
हां. आम्ही यूट्यूब चॅनलवर डायरेक्ट पालकांचा नंबर देतो आणि अननोन व्यक्ती तुम्हाला कॉल करतात.
हां हां. हो, बरोबर.
हां. आता त्यानंतर त्याचे जर काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला सॉल्व करायचे राहतात.
हो.
म्हणजे इथून जर जमलं तर आम्हाला माहीत आता या समोरच्या व्यक्तीचं कसं आहे काय आहे.
हां हां हां.
पण आता यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर अननोन व्यक्तींना कॉल केला, ते तुमच्या घरी येणार, तुमची सविस्तर माहिती घेणार, तुम्ही त्यांच्या घरी जा, त्यांची सविस्तर माहिती घ्या. दोघांना योग्य वाटलं तर पुढं वाटचाला.
तरच.
कारण उद्या भविष्यात जर काही अडचणी आल्या तर वधूवर सूचक केंद्र जबाबदार नाही.
नाही.
नसता तुम्ही म्हणशाल सोनवणे साहेब कोण आलंच तर यूट्यूब चॅनल पाहणारा पूर्ण सर्वच आहे महाराष्ट्र आणि भारतात.
नाही. खूप जण.
आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट होऊ शकतो, कोणीही तुमच्या घरी येऊ शकतं.
बरोबर.
त्यासाठी शहानिशा खात्री तुम्ही स्वतः करायची.
करावी. बरोबर.
अधिक काही माहिती लागल्यास 9403414087 या नंबरवर संपर्क करायचा. आम्हाला जेवढं सहकार्य करता आलं तेवढं आम्ही करू.
कर.
आणि आमचा प्रत्येक शनिवारी रविवारी मोफत सेवा असते. इथं ऑफिसमध्ये मोफत मुलामुलींचा पाहण्याचा कार्यक्रम असतो.
हां हां.
2 दिवस. पहिला फक्त रविवारी राहत होते, पण आता रविवारी खूप गर्दी होऊ लागली म्हणून शनिवार रविवार 2 दिवस ज्यांना जसं वेळ भेटेल त्यांनी तसे याचं पाहण्याचे कार्यक्रम आम्ही इथं ऑफिसमध्ये ठेवतो.
हां. चालतं सर.
आणि गोरगरिबाचे लग्न जमलं तर मोफत लावून पण आम्ही देतो.
नाही सर, आपल्याला गोरगरीब बी चालतंय सर.
हां हां. तर आता तर अशा पद्धतीनं तुम्ही एखाद्या शनिवारी किंवा रविवारी भावाला पाठवून द्यायचं आणि हां, आणि पाहत राहा, जे जे वाटले ते ते तुम्हाला संपर्क करा.
चालतं की मी स्वतः घेऊन येईल ना. हां. चालतं सर. हो, धन्यवाद सर.
बाकी इथं आल्याच्या नंतर कसं वाटलं तुम्हाला आपलं कार्य?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं?
हो सर, खात्रीशीर वाटलं.
खात्रीशीर वाटलं? काही असं चोरान खिसा कापला असं नाही ना?
नाही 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 नाही, तसं नाही काहीच.
बरं बरं. परत तुमचा नंबर सांगा, ज्यांना आवडलं ते तुम्हाला संपर्क करते.
9172462755.
चालेल. हां.
हो सर.
ओके.